आपण आयताची परिमिती व आयताचे क्षेत्रफळ यातील फरक म्हणजे याचे सूत्र आपण पाहणार आहोत. बघा, आयताच्या परिमितीचं सूत्र म्हणजे तुम्हाला माहिती आहे, परिमिती म्हणजे काय आपण चौरसामध्ये पाहिलं होतं. तर आयताची परिमिती म्हणजे किंवा चौरसाची किंवा कोणत्याही आकृतीची परिमिती म्हणजे त्या कड्यांची बेरीज. तर तुम्हाला माहिती आहे आयताच्या समोरील बाजू काय असतात? समान असतात. तर ही बाजू जर 4 असेल तर ही पण 4, ही जर 9 आहे तर ही पण 9. मग याच्यासाठी सूत्र आहे 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे यांची दुप्पट करायची. 2 गुणिले लांबी किती आहे 9, रुंदी किती आहे 4, 2 गुणिले 9 अधिक 4 13, 13 दुने 26, 26 सेमी. म्हणजे या आयताची परिमिती किती आहे? 26 सेमी. पुढं आयताचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ काढायचं सांगितलं तुम्हाला, म्हणजे पूर्ण ही बाजू किती आहे ते विचारले आपल्याला. तर आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, म्हणजे या दोन बाजूंचा गुणाकार म्हणजे आयताचे क्षेत्रफळ. तर लांबी किती आहे 9, रुंदी किती आहे 4, तर आपलं क्षेत्रफळ किती आलं 9 चौक 36 चौक सेमी. आयताचं क्षेत्रफळ किती आलं? 36 चौक सेमी.